शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करा, यासह इतर मागण्यांसाठी शिवसेनेच्या वतीने चंदगड रवळनाथ मंदिरातून शेतकरी कर्जमुक्ती दिंडीचा प्रारंभ झाला. शेतकरी आता नावापुरताच राजा राहिलाय. सत्तेच्या सारीपाटात फक्त निवडणुका आल्या की शेतकरी राजा होतो. महायुती सरकारनं बड्या उद्योगपतींचं कर्जमाफ केलं, मात्र जगाच्या पोशिंद्याला दुर्लक्षितच ठेवलं. राज्यातील शेतकऱ्यांची अवस्थाच बिकट आहे. या विरोधात शेतकरी कर्जमुक्ती दिंडीच्या माध्यमातून रान उठवल्याशिवाय या सरकारला पाझर फुटणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत शिवसेना मागे हटणार नाही, असे प्रतिपादन शिवसेनेचे उपनेते Nitin Bangude Patil यांनी केलं.
देशाच्या जीडीपी मध्ये कृषी क्षेत्राचा वाटा हा सगळ्यात जास्त आहे आणि महाराष्ट्राचा वाटा शेती क्षेत्रात त्याहून जास्त आहे. संपूर्ण देशाचा विचार केला तर कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे. महाराष्ट्राचा शेतकरी मुळात प्रयोगशील आणि कष्टाळू आहे, पण दुर्दैवाने काही पाठीमागच्या काळामध्ये या शेतकऱ्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली आपल्याला दिसते. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, 2014 साली सोयाबीनचा दर होता 6000 रुपये आणि 2024 साली आज सोयाबीनचा दर झाला 4000 रुपये. 2014 साली डीएपीचं एक पोतं होतं 560 रुपयाला आणि आज तेच डीएपीचं एक पोतं झालंय 1900 रुपयाला. पूर्वी आमचा शेतकरी 50,000ची हिरो होंडा गाडी घ्यायचा, त्याच्यामध्ये 60 रुपये लिटरचं पेट्रोल टाकायचा आणि चंदगडपासून Kolhapur ला सुसाट सुटायचा. आता 50,000ची हिरो होंडा 1,10,000 रुपयाला झाली आणि 60 रुपये लिटरचं पेट्रोल आता 110 रुपये लिटर झालं. पूर्वी आमच्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, ट्रॉली, रोटर, मशीन सहित घ्यायचं झालं तर सगळा खर्च 6 लाखाच्या आसपास यायचा. आता तोच सगळा सेट जवळपास 10 ते 15 लाखाच्या आसपास जातो. पूर्वी आमचा शेतकरी 400 रुपयाचं गॅस सिलेंडर घरात आणायचा 2014 साली, आता तोच शेतकरी 1200 रुपये गॅस सिलेंडरचे मोजतो. म्हणजे एकूणच 2014 पासून आज अखेर गेल्या 10 वर्षामध्ये प्रत्येक गोष्टीचा भाव वाढलेला तुम्हाला दिसतोय, पण अतीव कष्टानं शेतकऱ्यांना पिकवलेल्या शेतीमालाचा भाव मात्र गेल्या 10 वर्षात अजिबात वाढलेला नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना कष्टपूर्वक पीक पिकवायचं आणि शासनानं मात्र त्याचे दर पाडून ठेवायचे, ही अत्यंत भयान संकटांची मालिका आज इकडे शेतकऱ्यांच्या वाट्याला आलेली आहे. म्हणजे एक तर नैसर्गिक संकट सातत्याने येत आहे, त्या नैसर्गिक संकटातनं शेतकऱ्यांना आपलं कसं पीक वाचवायचं, उत्पादन चांगलं काढलं तर सरकारनं त्याला दर द्यायचा नाही. अशा दुहेरी चक्रामध्ये आताचा शेतकरी पूर्णपणे भरडून निघालेला आहे. म्हणजे आताची शेतकऱ्यांची अवस्था जर बघितली तर शेतकरी फक्त आता नावापुरता राजा राहिला आहे, पण या सत्तेच्या सरीपटावर मात्र फक्त निवडणुका आल्या की शेतकरी राजा होतो आणि इतर वेळी मात्र तो रंक म्हणूनच जगतो. ही आताची सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर आतापर्यंत 2014 ला काय सांगितलं होतं? अच्छे दिन येणार. खरंच सगळ्यांच्या वाट्याला अच्छे दिन आले का? मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एका शेतकऱ्याच्या घरातल्या एका मांजरीला काही पिल्ल झाली आणि ती पिल्ल जन्माला आल्याबरोबर अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन ओरडायला लागली. त्या शेतकऱ्याला पण आश्चर्य वाटलं, मांजरीची पिल्ल कशी काय बोलताय आणि बोलून काय म्हणताय, अच्छे दिन अच्छे दिन. चर्चा गावात पसरली, सगळं गाव त्या मांजराच्या पिल्लांना बघायला झालं. बघता बघता जिल्ह्याच्या महायुतीच्या नेत्यांनाही कळलं की अशाशी शेतकऱ्याच्या घरी मांजरीला पिल्लं झाली आणि ती जन्माला आल्याबरोबर अच्छे दिन अच्छे दिन ओरडायला लागली. तो नेता त्यांचा लगेच त्या शेतकऱ्याच्या घरी पोहोचला, म्हणला मग आम्ही आणणारच आहे अच्छे दिन, आलेच आहेत अच्छे दिन. आणि ज्यावेळी तो सत्ताधारी नेता त्या मांजरीच्या पिल्लाजवळ पोहोचला, ती मांजरीची पिल्लं म्हणत होती बुरे दिन खराब दिन, बुरे दिन खराब दिन. तो नेता संतापला, म्हणला काय रे, तू तर म्हणत होता ही मांजरीची पिल्लं अच्छे दिन अच्छे दिन म्हणताय, तिथं काय इथं बुरे दिन बुरे दिन म्हणताय. तसा तो शेतकरी म्हटला, साहेब ही पिल्लं जन्माला आली त्यामुळे अच्छे दिन अच्छे दिनच म्हणत होती, फक्त त्यावेळी त्यांचे डोळे उघडले नव्हते. आता उघडले त्यामुळे ते बुरे दिन खराब दिन म्हणायला लागले. महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या जनतेची अवस्था सुद्धा अशीच झाली आहे. अच्छे दिन येणाऱ्या भ्रमामध्ये सगळे होते, त्यामुळे आमचे डोळे उघडले नव्हते. आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचे डोळे उघडलेले आहेत, त्यामुळे चाललेले दिवस शेतकऱ्यांच्या वाट्याला आलेले हे बुरे आणि खराब आहे हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. एकंदर जर आजची परिस्थिती बघितली तर आज एक गोष्ट आपण प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे भाई, आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर सरासरी 1,58,000 रुपयाचं कर्ज आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर. म्हणजे नाबार्डनं दिलेला हा अहवाल आहे की ज्यात महाराष्ट्राच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर 1,58,000 रुपयाचं साधारणपणे कर्ज आहे. 2014 साली संपूर्ण महाराष्ट्रावर कर्ज होतं 2.5 लाख कोटी. या सरकारने या महाराष्ट्रावरचं कर्ज करून ठेवलंय 9.32 लाख कोटी. मग तरी आज आमच्या शेतकऱ्यांच्या वाट्याला काय अनेक पायाभूत योजना महाराष्ट्राने काढल्या ज्या देशाला दिशादर्शक झाल्या, पण त्या पायाभूत योजनेचं अनुदान ते तरी शेतकऱ्यांना मिळतंय का? गेल्या वर्ष 2 वर्षापासून शेतकऱ्यांना कुठल्याही योजनेचं अनुदान अद्याप मिळालेलं नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. नैसर्गिक आपत्त्यात भरपाई दिली जाते. एका शेतकऱ्याला उठून उभा राहावं आणि सांगावं की मला आपत्तीची भरपाई मिळाली. कुठल्याही शेतकऱ्याला आपत्तीची भरपाई सुद्धा मिळालेली नाही. विमा विमा विमाचे ढोल वाजवले गेले. काही परवा एक शेतकरी होता, त्याला विम्याचे पैसे मिळाले आणि त्यानं जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना पत्र लिहिलं की मला विम्याचे पैसे मिळाले, पण ते मला घरी घेऊन जाण्यासाठी मला पोलीस संरक्षण मिळावं. त्या एसपींनाही आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या शेतकऱ्याला लगेच विचारलं, पैसे घरी न्यायला पोलीस संरक्षण पाहिजे, तुला विम्याचे पैसे मिळाले किती? शेतकरी म्हटला 26 रुपये. तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा चालवली आहे, नेमकं काय चाललंय? हा शेतकरी कसा जगेल, कसा उभा राहील कसा? जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी जर आज अशा अवस्थेत असेल तर आम्ही नेमक्या कुठल्या दिशेला चाललो आहोत हा विचार करायची वेळ आता येऊन ठेपलेली आहे. 2008 साली आदरणीय Uddhavji Thackeray सगळा महाराष्ट्र ढवळून काढला. शेतकऱ्यांसाठी त्यांनी येता की जाता हे महाराष्ट्रभर आंदोलन केलं आणि त्याची परिणती म्हणून तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आणि कृषी मंत्री Sharad Pawar यांनी 70,000 कोटीची शेतकऱ्यांना सगळ्यात मोठी कर्जमाफी केली. पण त्याच्या पाठीमागे Shiv Sena होती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं, ज्यावेळी सेना भाजप एकत्रित होती हा शिवसेनेचा हट्ट होता की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, पण त्यावेळी त्यांनी एवढ्या अटी शर्ती लावल्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांना मिळण्यासाठी केली आहे का त्यांना न देण्यासाठी केली आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न. मात्र 2019 साली निवडणुकीच्या आधी आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं, जर सत्तेत आलो तर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल. सत्ता आली, मुख्यमंत्री झाले उद्धवजी ठाकरे आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतच त्यांनी निर्णय घेतला, फक्त आधार कार्डवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, Shiv Sena कालही शेतकऱ्यांच्या पाठीशी होती, Shiv Sena आजही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि Shiv Sena कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहील ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आता प्रश्न सगळ्यात मोठा, आज शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत हवालदिल झालेली आहे. शेतकऱ्यांना काय नेमकं कसं पुढे जावं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. अशा याच्यावर जर शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढायचं असेल तर सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे तो शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आणि ही मागणी शिवसेनेची आहे, पण त्याच्यापेक्षा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, की या निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारनंच घोषणा केलेली की सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण सत्तेत येऊन आता काही दिवस झाले पण हे सरकार अद्यापही शेतकऱ्यांकडे पाहायला तयार नाही. कधी कधी वाटतं पहिल्या बैठकीत कर्जमुक्ती करायला हे काय उद्धवजी ठाकरे आहेत का? ते उद्धवजी ठाकरेंनीच करून जाणं, पण जोपर्यंत ही कर्जमुक्ती होत नाही, शेतकऱ्यांना दिलासा देत नाही, तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही. त्या भूमिकेतनच आमच्या विजयजी देवणेंनी या शेतकरी दिंडीचं आयोजन केलं. आता शेतकऱ्यांनी रान उठवल्याशिवाय आणि रान पेटवल्याशिवाय या सरकारला पाझर फुटणार नाही. जे आमच्या न्यायाचा आहे, जे आमच्या हक्काचा आहे, जो जगाचा पोशिंदा आहे, तो जर उभा राहत नसेल तर बाकी कशाला अर्थ नाही. त्यामुळे निश्चितपणे आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या क्षणापासून संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात आणि येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्रभर ही शेतकरी दिंडी जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत हा दिंडीचा परंपरा वारसा तसाच पुढे चालू ठेवेल. खरं तर आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे, 2024 साली महाराष्ट्रामध्ये जवळपास 2706 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. गेल्या 6 महिन्यात 763 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. महाराष्ट्रात रोज सरासरी 8 शेतकरी आत्महत्या करतायत. पण तरीही या सरकारला जर पाझर फुटत नसेल आणि जर हे कर्जमुक्ती करत नसतील तर आता रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तिथली आहे, सगळ्यात महत्वाची, जे न्यायाचं हक्काचं शेतकऱ्यांचं ते मिळवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही, ही शिवसेनेची सगळ्यात मोठी भूमिका आहे. मला प्रश्न पडतो की उद्धवजी ठाकरेंनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली, पण भाजपा सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करून तब्बल 3.5 लाख कोटींची उद्योगपतींची कर्जमाफी केली आहे. भाई, गेल्या काही दिवसात सत्तेत असणाऱ्या नेत्यांच्या कारखान्यांना 416 कोटी रुपये दिले गेले. म्हणजे नेत्यांच्या कारखान्यांना पैसे तुम्ही देऊ शकता पण शेतकऱ्याला तुम्ही देऊ शकत नाही, याचा अर्थ नेमका काय आहे? परवा सांगलीतल्या वाळवा इथल्या हर्षल पाटील नावाच्या एका शेतकऱ्याच्या पोरानं आत्महत्या केली. जला मिशनचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलं होतं, 1 कोटी 20 लाख रुपये त्याला शासनाकडनं येणं होतं, पण शासनाने ते पैसे दिले नाही, त्या उमद्या पोरानं आत्महत्या केली. परिस्थिती अशी आहे, 90,000 कोटी रुपये विविध खात्याचं शासनाला देणार आहे. म्हणजे तुमच्याकडे पैसे नाही म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागले. शेतकऱ्यांची रोज 8 शेतकऱ्यांची आत्महत्या होतीये. एवढी सगळी परिस्थिती तुम्ही सांगताय आणि कुणाचीही मागणी नसताना तुम्ही 86,000 कोटीचा शक्तीपीठ महामार्ग घोषित करताय, याचा अर्थ काय?
त्यामुळे शिवसेनेनं भूमिका घेतली आहे, आम्हाला शक्तीपीठ नको, आम्हाला शेतकऱ्यांची कर्ज मुक्तीच हवी. आणि त्यासाठी शिवसेनेचा हा लढा आहे. या लढ्यामध्ये आपण साऱ्यांनी सामील व्हावं आणि महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना पुन्हा एकदा संपन्न सुखी करण्यासाठी आपला वाटा उचलावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, उपनेते संजय पवार, जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, रविकिरण इंगवले, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, संजय चौगले, वैभव उगळे यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे, रियाज शमनजी, चंगेज खान आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.